हे बघा कटलं बघा,
Jitada Jitada आपल्याला.
हे बघा आपले बघ या पाकात आपल्याला मिक्स मच्छी नाही बघा, वरस काला मासा आणि हे बघा जितारा आणि चिवना बघा आपल्याला मस्त मिक्स मच्छी आली सगळी पाकात.
नाही बघ बघ
बघा आपल्याला कुमारचा नाद आहे काय. हे बघा पाक बघा मस्तपैकी पडलेला आहे बघा. बघू आता पाकानं काय येते कुमारला, काहीतरी आलेलं आहे. हाय बघा, हाय बघा जितारा बघा आला. हे बघा Jitada आला बघा, Jitada. बोललो ना कुमार काहीतरी काढल. हे बघा चाललंय बघा जितारा आलाय मस्त की पागाने एक आपल्याला. हे बघा,
असं चालतं
हे बघा, हे बघा Jitada बघा, Jitada आणि काला मासा बघा मस्त आहे. हेच बघा जिताराचे मस्त आहे की.
रंगत आलेला आहे तसंच आहे.
हे बघा जित
सोजल नाईक पाग मारताय.
तिकडं धर, नाही तर माझ्या टाकशील पाटणे.
जितारा. हे बघा, हे बघा जितारी बघा आपल्याला मस्त जितारा आलेली.
हा कटला.
माझी नको Video, मला पाग नाही मारता येत.
हे बघा मारला बघ मागे. म्हणजे आठ आणि आता पण पागाला आपल्याला जेवायला काहीच नाही, व्हिडिओ चांगला बघताय. चला सर्वांनी कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला पुढच्या व्हिडिओ भेटू. चला हा हे बघ आपल्याला जेवायला काय नाही आता, पण चलन मारतो म्हणजे पाग. हे बघा पाग बघा, पहिलाच पाग आहे. वाकडा तिकडे गेला आपला पाग. आला काहीतरी. हे बघा आपल्या पागात बघा मस्त एक Jitada आलेला आहे. हे बघा पाग आपला वाकडा गेला पण Jitada आलेला आहे आपल्या पागात गेला. हे बघा मच्छी बघा पागात. हे बघा,
एक मस्त मीडियम साईजचा.
हे बघा, हे बघा Jitada नाही पण आपल्याला कंटला आलं. आणि हे बघा Chivani बघा मस्त पैकी. हे बघ कटलं बघा आपला मस्त, आता काढून घेऊ.
छान जागा आहे तुझं.
हे बघा साईज बघा, हे मस्त आहे मोठी.
बघू शकता कसा Manoj Naik काढतायत कटलं.
मी काय ते आलता म्हणून गेला.
हे बघा जिलापी मासा घेऊ, मोठी मोठीच घेऊ आपण, बारकी घेणार नाही. हे बघा टाकला बारका.
नंतर कौल तसं.
त्याला नखरा जाम आलाय. खरूड रापला ना त्याची थांब खरूड काढतो त्याची बघ.
आई आई ती
काय हम्म काला
कोणतं
काय बोलतोय आदर्श
कोण
पहिल्या भागात मस्त आपल्याला एक फंटूस आणि दोन Chivani भेटली. तर बघा दुसरा पाक मारतोय. दुसरा भाग आपला मस्त की गोलची गोल पडलाय. तर बघू आता दुसऱ्या भागात आपल्याला किती मच्छी येते.
बंड्या काही पिशवी राहील काही तुम्ही
काहीतरी आलंय आलंय आलंय.
वरती आले नाही बाकी
हे बघा मस्त की दोन फंटूस पण बघ कसलं मोठं. हे बघा फंटूस बघा, हे बघा मस्त की साईज बघा फंटूसची.
आता इथं का
हे बघा मस्त की दोन फंटूस बघा.
खाली
हे बघा, चला आता आपण काढून घेऊ पटकन. नाही लिपवला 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 सगळा. हे बघा साईज बघा फंटूसांची. हे बघा Kala masa घमेलान दोन पाक मारलाय बघा, तिसरा पाक मारतोय.
थांबा थांबा
वरचीच मारते लांबचीच. वाकरा तिकडं पडलाय पाक आपला, पण आपला पाक रिकामा जाणार काहीतरी येईल. पडला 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 जा. काय नाही
तुम्ही घेतो
चुनी घेतोय मी चुना.
हाय.
होय होय होय, साईडला.
भंगेरे माता आता आमचा फोटो काढत आहे.
बघा मस्त की गोलचे गोल पाक पडलाय. बघू आपल्याला पाकान काय येते. काहीतरी आलेलं आहे. हे बघा कटलं बघा.
Jitada Jitada आपल्याला.
हे बघा आपल्या बघ या पाकात नुसतं आपल्याला मिक्स मच्छी आली बघा. वरस, काला मासा आणि हे बघा जितारा आणि चिवना. बघा आपल्याला नुसती मिक्स मच्छी आली सगळी पाकान.
नाही बघ बघ ते जितारी खपली
बरं.
आलाय नाही त्या काय
बालू मारी आता बाकी मग पण उचलू. हे बघा आपल्या पागान बघा मस्त की जितारा आलाय. हे बघा
बारा
काटा जर मारला नाही काटा. अरे वा.
हे बघा साईज बघा जित्राची मस्त की आहे बघा, पाव किलोच असेल बघा जितारा. बस करतो. हे बघा आता इथं पाग मारती तर आपल्याला शंभर टक्के काहीतरी मोठा येईल. फंटूस नाही तर जितारा. बघा बघा फंटूस नाही तर जितारा शंभर टक्के आपल्याला काढून दाखवतो बघा तुम्हाला मस्त शंभर टक्के काहीतरी मोठा आहे.
टाकलाच नाही तर इथं
हाय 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 काहीतरी मोठाच पीस आहे. गेला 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 गेला.
काय खबरी तरी काय देतस?
हे बघा पण आला आपल्याला पागाने बघा मस्त की दोन बघा काला मासा साईज बघा काले मासांची एक नंबर.
अरे
आणि बघा चिवणा पण आलाय. हे बघ पटापट आता आपण काढून घेऊ.
अरे ते हो
गेल्या तर चिवणा ठेव खाली करून.
हे बघा साईज बघा काले मासा मासांची.
गेला असता.
गेला गेला. हाय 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 तुम्हाला बोलो तू स्टॉप नको करू, हा होऊ दे मोठी Video. हे बघा आता इथं पाग मारतो, इथं पागान बघा तुम्हाला जितार शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला जितारा काढून दाखवतो. शंभर टक्के जितारा सांगून बघा, सांगून जितारा आहे पागाने.
जाऊ इकडे काटला
गेला गेला गेला. Chivani पण उलटी जातात सगळी.
ऐक ना ऐक
तो बिचारा तो होता तो फोटो.
Manoj Naik ने काम पच्चीस केलेला आहे.
नाही पच्चीस केला.
पाहू शकता Manoj Naik भरपूर सर्दी झालेली आहे, नुसतं सुख सुख करतात.
मधीन मार बघा तर मधीन मारते पाक.
एक नंबर पडलाय.
आता मधीन मस्त की पाक मारलाय, पाक पण आपल्याला अशी गोल पडलाय. बघू आपल्याला एकदम काय मच्छी येते. काय नाही आला पागान आपल्याला.
चुना तर प्रत्येक भागातच येतो.
बोललो ना पागान आपल्याला काय नाही आला. हे बघा चिंबोरी आली बघा पागान, चिंबोरी बघा. मी बोललो काय नाही आला पागान, पण चिंबोरी आली पागान. हे बघा
तोच तर बोलला.
जराशी मोठी तरी यावं.
चिंबुरी आणि बघा एक कटला आहे बघा.
हे बघा आई, म्हणजे निंगत दात घसलं शाप तुला दिसून आलं. हं?
का आता कुमारने पाग मारायची तयारी फुल केलेली आहे. हे बघा
तो पागाचा वाकडा बसणार आहे.
कुमार बघा पाग मारताय, तो बोलतो वाकडा बसल. आता बघा कुमार बघा असं Jitada करून दाखवल बघा आपल्याला. कुमारचा नाद आहे काय. हे बघा पाग बघा मस्तपैकी पडलेला आहे. बघा आता पाग खिचतोय तो. हे बघा हे बघा बघू आता पागानं काय येते कुमारला, काहीतरी आलेलं आहे. हाय बघा, हाय बघा Jitada बघा आला. हे बघा Jitada आला बघा Jitada. बोललो ना कुमार काहीतरी काढल. हे बघा चाललंय बघा Jitada आलाय मस्त की पागाने एक आपल्याला. हे बघा
आता चालता हो.
हे बघा हे बघा Jitada बघा Jitada आणि कालावारसा बघा मस्त आहे. हे बघा
खायचं नाही
Jitada Jitada करतोय बघा कुमार.
बने एक पाय
हे बघा मस्त आहे की मोठा आला Jitada. हे बघा
गमी लहान
साईज बघा जिताराची मस्त आहे की.
रंगत आलेलं आहे तसंच आहे.
हे बघा जित
सोजल नाईक पाग मारताय.
तिकडं धर, नाही तर माझे टाकशील पाटणी.
Jitada. हे बघा
हा कटला.
तरी बघा आपल्याला मस्त Jitada आलेली.
माझे नको Video मला पाग नाही मारता येत.
हे बघा आणि इकडे बघा Kala masa एक काढतोय कुमार. हे बघा Kala masa पण बघा मस्त की मोठी साईज आहे, फंटूस आहे, कोणी काटला पण बोलतात. हे बघा आणि सगळ्यात भारी यातली मच्छी खायला लागणार आहे म्हणजे बघा Chivani, एक नंबर.
बस नाही
कोणला?
बस ना.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें Video पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।